नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहेत मोरे महाराज आणि आज मोरे महाराज स्पेशल आलेले आहेत नर्सरी बॅचला कमवा शिकाच्या.
नमस्कार.
तुम्ही पाहू शकता आणि अ, त्यांचा आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत. तर मोरे महाराज, तुम्हाला स आज पहिल्यांदा तुम्ही आमच्या नर्सरी बॅचला आलेले आहात, तर तुम्हाला कसं वाटते?
एकदम चांगलं वाटलं.
हां,
जरा निसर्गात फिरून जरा बरं वाटलं.
अच्छा,
कारण अं, विद्यापीठात अं, अशा ठिकाणी येणं जरा चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं. हिरवळ हिरवळ बघायला भेटते.
पॉझिटिव्ह वाईब्स ज्याला आपण म्हणतो त्या अं, इथं तयार होतात. आणि अशी डॉक्टर सारखी माणसं पण इकडे काम करतात म्हणलं बरं वाटतं. अजून विनोद आमचा हरी आहे.
इंजिनियर इंजिनियर.
हरी आहे. अजून अजून
हरी आहे तो. अजून बरंच चांगलं वाटलं आज परत आमच्या मास्तर सोबत आम्ही जरा दोन मिनिटं.
काय काय पाहिलं तुम्ही आज? तुम्ही दारूच्या बाटल्या पाहिल्या की नाही आमच्या? हां
म्हणजे अं, ह्याच्यातून एक आपल्याला बघायला मिळतं की सौंदर्य कशात आहे.
हां,
ती बाटलीत अगोदर काय होतं आणि आता ती काय झाली.
काय होतं? बस.
म्हणजे आपण बऱ्याचदा काय म्हणतो की एखाद्यात परिवर्तनच होत नाही, म्हणजे तो सुधरू शकत नाही, असं अजिबात नाही.
हां, हम्म.
ती बाटली सुधारली, आज किती गोड दिसतीये, आधी तिला पिणारे वेगळे होते, असं तिच्याकडे बघून किती चांगलं वाटतं नाही का.
हां हां, किती किती भारी कला त्याच्यावर.
म्हणजे इतकी गोड दिसतीये की ती अगोदर कोणीतरी ओठाला लावली असेल, आपण पण लावावी, पण तिची डिझाईन बघून असं तिच्या आतलं पेय बघून नाही, हे सामर्थ्य कशामध्ये तर कलेत आहे, म्हणून कला फार महत्वाची आहे.
अच्छा. <laughs> अच्छा, या ठिकाणी दातखिळे सर बघा, बघू शकता तुम्ही किती मग्न आहेत समृद्धी महामार्ग घडवण्यात. जसं ते मांझीनं पर्वत पोखरून रस्ता तयार केला होता, तसा हा आमचा प्रेमासाठी, त्यांचं निसर्गावरलं प्रेम असीम आहे.
म्हणजे हे प्रेमासाठी करतायत की त्यांच्या असं म्हणायचं का?
काय म्हणतात दातखिळे सर?
नाही, त्यांचं नेमकं प्रेम कुठलं आहे ते आधी आपल्याला बघणं महत्वाचं आहे.
त्यांचं
प्रेम असल्यावर अशा गोष्टी होतात, लफडं असल्यावर
<laughs>
<laughs>
अशा गोष्टी होतात.
होत नसता, बरोबर आहे.
बरोबर डॉक्टर, प्रेम आणि लफड्यात काय फरक आहे?
आता हे हे महत्वाचा क्वेश्चन आहे.
प्रेम कशाला म्हणायचं आणि लफडं कशाला म्हणायचं?
जे माती आणि माणसाकडून दोन्ही पण असेल ते प्रेम असतं आणि लफडं फक्त एका बाजूनेच असतं.
हं. अच्छा,
बरं थांबा थांबा, आता जर आपल्या एखाद्या व्यक्तीवर प्रेम असलं तर त्याचं मातीचा काय त्याचा काय रोल त्याच्यात वाटत नाही ना.
मी इथे झाड लावणार, मी इथे झाड लावणार आहे.
सिम्बॉलिझम सांगितलं त्यांना.
मग मातीने सुद्धा मनावर घेतलं की इथे झाड लावण्यासाठी मला पण थोडं हलकं फुलकं व्हावं लागेल, कारण की त्याला त्रास द्यायचा नाही खोदण्यासाठी.
म्हणजे मला तुम्हाला असं म्हणायचं की दोघाकडून पण आलं तर ते प्रेम, नाही तर एकाकडून असलं तर लफडं.
दोघाकडून आलं ते प्रेम, हम्म.
अच्छा,
एकाकडून आलं ते प्रेम नसतं. मग ते
मग मला ते उलट वाटतंय माहितीये का, जे दोघाकडून असेल ते लफडं आहे.
तुम्हाला सगळ्या गोष्टी उलटच वाटणार, तुम्हाला तुम्हाला सूट काय वाटणार.
एकतर्फी प्रेम अस्तित्वात नसतं म्हणा की.
आणि आता कालच डॉक्टरने त्याच्यावर कविता केली आहे, आज लगेच मत बदलून टाक.
एकतर्फी प्रेमावर होय ना?
मग
होय, एकतर्फी. ए हा, परत एकदा
एक तर
ना त्या दिवशी प्रेम झालं होतं एकतर,
पाठ केली ना?
कवितेचे बोल.
हा
आता नाही.
एक तर
म्हणा की.
एकतर्फी बस. कवितेचे बोल.
एखादी ओळ तुम्हाला आठवत असेल तर.
हा.
नाही,
सगळी कविता आठवते त्यांना.
असे नाही आठवणार मला ते, पा पाहून वाचून दाखव.
बरं, ती प्रेग्नेंटवाली
कोणती?
कुणाला प्रेग्नेंट केलं डॉक्टर?
हो हो, प्रेग्नंट
ती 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 बच्चा बच्चा
बच्चा बी आहे का डॉक्टरला?
सगळे बच्चा बायकी सगळे.
तुम्ही त्या दिवशी ऐकली नाही का आपल्या मैफिलीत?
नाही हो.
तुम्हारे पेट में पलने वाला बच्चा किसका है?
देखना वो.
बाप रे डॉक्टर, खरं का हे?
हे
नाही नाही, हे काय अजिबात खरं नाही.
आयला.
नाही, तुम्ही म- म्हणली होती की कविता ती?
नाही, हा म्हटले होते.
कुठली कविता आहे ती?
ती पाठ नाही माझी पण.
गप्प बसा. त्या दिवशी असं कसं म्हणले तुम्ही मग?
ती पाहून म्हटलं होतं की.
कुणाकडे पाहून म्हटले ते?
पाहून म्हणला होता.
हा.
अरे.
कुणाकडे पाहून म्हटले ते?
शब्दांक.
हम्म.
अरे.
डॉक्टर.
चुस्की चाय लगा के पी है वो.
चुस्की.
हाँ हाँ हाँ, हम भी आएंगे एक दिन और पिएंगे एक
हाँ. चाय की.
चुस्की. हम भी आएंगे और पिएंगे एक चुस्की चाय की.
चुस्की.
हम्म.
सुना है आपने चाय होठों से लगा कर.
वा वा डॉक्टर वा.
हो, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
वा वा, चल.
अतिशय सुंदर अशी कविता.
केलेलं श्रम म्हणजे डॉक्टर फक्त कामच नाही करत, तर अशा गोष्टी पण अं, करत
प्रेमाने काम करतो मी, प्रेमाने.
प्रेमानं.
असतो.
बघू शकता, यांनी जि जिताराम मांझीसारखा अं, माळ पोखरून असा रस्ता तयार करण्याचं ठरवलेलं आहे.
प्रेमाने काम.
पाहू शकता.
हम्म, झाड लावायचं, झाड लावायचे.
झाडं लावतात इथं. काय दातखिळे यार, खरंच कमाल आहे तुझी.
हो ना.
मानलं भाई तुला मी, शपथ.
काम काम ते काम असतं, काम दिसलं पाहिजे नाही.
याच्यामुळं मला तुमच्यापेक्षा दातखिळे जास्त आवडतं.
वा, चांगलं आहे.
त्यांचं देण्याचं काम असतं, आमचं करण्याचं काम असतं.
ते फक्त दाखवत नाही बरं, ते करतं पण.
हम्म.
तुम तुमचं कसं इमेज सेट करण्याच्या मागे राहता तुम्ही.
हा.
हं? अर मसोबा, मसोबाला यांनी असं काही केलेलं आहे. मसोबाच्या डुसक्यावर झाड ठेवलेलं आहे यांनी आणि इळा पण ठेवलेला आहे. बघू शकता, हा मसोबा आम्ही तयार केला होता काही महिन्यांपूर्वी, संदीप खामकर आणि आम्ही. आणि या मसोबावर यांनी झाड ठेवलेलं आहे.
मस्त रागण बघायला मस्त तुमच्याकडे.
मसोडा मसोबांना जर आपले डोळे उघडले, अरे अरे अरे, नको, तसं काही करू नको महाराज, ते फार विचित्र दिसेल. इज्जत का सवाल आहे.
वा, कविता जरा मोठ्यानं म्हणा की.
अरे महाराज.